स्वागत आहे the deep डाईव्हमध्ये. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, WhatsAppवर फिरणाऱ्या बनावट ॲप्सबद्दल, म्हणजे त्या खोट्या APK files आणि त्यांचे वाढते धोके.
हो, नमस्कार. आणि ही चर्चा म्हणजे फक्त ऐकीव माहिती नाहीये. आपण टाइम्स ऑफ इंडियातल्या बातम्या, कॅस्परस्की, क्विक हिल यांचं विश्लेषण, अगदी WhatsAppच्या हेल्प सेंटरची माहिती आणि अविरासारख्या कंपन्यांचा सल्ला या सगळ्याचा आधार घेतलाय.
बरोबर. आपला उद्देश अगदी स्पष्ट आहे. या बनावट फाईल्स नेमक्या कशा ओळखायच्या आणि समजा नकळत त्या फोनमध्ये आल्याच तर आपलं खातं, आपली माहिती हे सगळं कसं सुरक्षित ठेवायचं याचा छडा लावायचा आहे आज.
अगदी. आणि हा विषय खरंच महत्वाचा आहे, कारण हे फक्त WhatsApp पुरतं नाहीये. लोकांचे पैसे, त्यांची वैयक्तिक माहिती सगळंच धोक्यात येऊ शकतं यामुळे.
चला तर मग खोलवर जाऊन बघूया हे प्रकरण.
सुरुवात करूया अगदी मूळ प्रश्नापासून. हे नेमकं काय घडतंय? म्हणजे कसं काम करतंय हे सगळं? घोटाळ्याचं स्वरूप काय आहे सध्या? की एक ॲप डाउनलोड करा. हीच असते ती फसवी APK file.
म्हणजे अँड्रॉइड ॲप्लिकेशन पॅकेज फाईल, जी आपण प्ले स्टोअर बाहेरून पण इन्स्टॉल करू शकतो, पण लोकांना कळत नाही की ही लिंक फसवी आहे. इतकी खरी वाटते.
नेमका हाच तर कळीचा मुद्दा आहे. या फाईल्स इतक्या हुशारीने बनवलेल्या असतात, म्हणजे अगदी अधिकृतच वाटाव्या. कधी सरकारी योजना, कधी लाईट बिल भरण्याची सोय, कधी लग्नाचं किंवा कार्यक्रमाचं ई आमंत्रण. लोकांना वाटतं हे खरं आहे, महत्वाचं आहे आणि ते क्लिक करतात.
आणि क्लिक करून ती APK file install केली की मग
सापळा पूर्ण. अगदी बरोबर. एकदा का फाईल इन्स्टॉल झाली की ते ॲप मग मागायला लागतो परवानग्या, तुमच्या फोनमधल्या गोष्टी वापरण्यासाठी. उदाहरणार्थ तुमचे SMS वाचण्याची परवानगी, फोनच्या ॲक्सेसिबिलिटी सर्व्हिसेस वापरण्याची परवानगी. आणि इथेच खरा धोका सुरू होतो. ही ॲक्सेसिबिलिटी सर्व्हिसेसची परवानगी मिळणं म्हणजे हॅकरसाठी लॉटरी लागल्यासारखं आहे.
ॲक्सेसिबिलिटी सर्व्हिसेस, अहो त्या तर दिव्यांग व्यक्तींना फोन वापरायला सोपं जावं म्हणून असतात ना? त्या कशा धोकादायक ठरू शकतात?
तुम्ही बरोबर बोललात, उद्देश तोच आहे त्यांचा. पण ही परवानगी इतकी पॉवरफुल असते की यातून ॲप अक्षरशः तुमच्या फोनवर तुमच्या ऐवजी काम करू शकतं. म्हणजे स्क्रीनवर काय आहे ते वाचू शकतं, बटणं दाबू शकतं.
अरे देवा!
आणि स्वतःला इतरही परवानग्या नेऊ शकतं तुमच्या न कळत. मग विचार करा, WhatsApp खातं ताब्यात घेणं, बँक डिटेल्स चोरणं हे किती सोपं होत असेल त्यांच्यासाठी.
काय सांगताय! म्हणजे मदतीसाठी दिलेली सोयच आपल्या विरोधात वापरली जाते. आणि तुम्ही म्हणालात तसं टाइम्स ऑफ इंडियाच्या बातमीनुसार हे प्रकार आता फक्त मोठ्या शहरांपुरते मर्यादित नाहीयेत.
नाही, अजिबात नाही. याची व्याप्ती खूप वाढली आहे. अनेक जिल्ह्यांमधून अशा तक्रारी येत आहेत, कारण यामागे फक्त टेक्नॉलॉजी नाही आहे, तर लोकांच्या भावनांशी खेळणं आहे, ज्याला आपण सोशल इंजिनिअरिंग म्हणतो.
सोशल इंजिनिअरिंग म्हणजे लोकांना भावनिक पातळीवर फसवणं. क्विक हीलच्या हवालात पण याचा उल्लेख आहे, बरोबर?
अगदी. हॅकर्स काय करतात, लोकांच्या मनात एकतर भीती घालतात, तुमचं वीज कनेक्शन कापलं जाईल, लगेच हे ॲप डाउनलोड करा, किंवा लोभ दाखवतात, तुम्ही 1 लाखाची लॉटरी जिंकला आहात, डिटेल्स भरा.
किंवा कधीकधी विश्वास संपादन करतात. हा तुमच्या बँकेचा नवीन सुरक्षा ॲप आहे, अपडेट करा. या भावनांच्या भरात माणूस नीट विचार करत नाही आणि फसतो. लिंकवर क्लिक करतो आणि मग मालवेअर आपलं काम करतं.
म्हणजे आधी माणसाला भावनिकदृष्ट्या तयार करायचं आणि मग तांत्रिक हल्ला चढवायचा. पण समजा कोणाच्या बाबतीत असं झालंच, तर कसं ओळखायचं की आपला फोन किंवा WhatsApp हॅक झालाय? काही लक्षणं आहेत का?
हो, नक्कीच आहेत. काही अगदी स्पष्ट दिसतात, काही थोडी लक्ष देऊन बघावी लागतात. सगळ्यात महत्त्वाचं आणि सोपं म्हणजे WhatsAppच्या Settings मध्ये जाऊन Linked डिव्हायसेस तपासा.
अच्छा, Linked डिव्हायसेस.
हो, तिथे जर तुम्हाला एखादा अनोळखी कम्प्युटर किंवा डिव्हाइस दिसलं जे तुम्ही स्वतः कधी जोडलेलं नाहीये, तर समजून जा की कोणीतरी तुमच्या WhatsAppवर बाहेरून लक्ष ठेवून आहे. कॅस्परस्की पण हेच सांगतं, असं काही दिसलं ना तर लगेच त्या डिव्हाइसला लॉग आउट करा, एका सेकंदात.
हा अगदी महत्वाचा मुद्दा आहे.
याशिवाय आणखी काही?
तुमच्या मित्रांकडून किंवा घरच्यांकडनं कळणं की तुमच्या नंबरवरून त्यांना विचित्र मेसेज येत आहेत किंवा तुम्ही पाठवलेल्या मेसेजमध्ये असं काहीतरी आहे जे तुम्ही लिहिलेलंच नाहीये.
आणि फोनच्या परफॉर्मन्समध्ये काही फरक, म्हणजे बॅटरी लवकर संपणं किंवा डेटा जास्त वापरला जाणं असं काही? हो, हे पण एक मोठं लक्षण आहे. जर तुमच्या फोनची बॅटरी अचानक नेहमीपेक्षा खूपच लवकर उतरायला लागली असेल किंवा मोबाईल डेटा पॅक अगदी झपाट्याने संपत असेल, तर शक्यता आहे की बॅकग्राऊंडमध्ये एखादं मालवेअर सतत काहीतरी करतंय, तुमचा डेटा बाहेर पाठवतंय.
हे तर झालं फोनच्या वागणुकीतले बदल. दुसरं काही संकेत आहेत का?
कधीकधी फोनमध्ये अचानक असे ॲप्स दिसतात जे तुम्ही इन्स्टॉलच केले नाहीत किंवा स्क्रीनवर सारख्या जाहिराती येतात, पॉपअप्स. आणि सगळ्यात चिंताजनक, बँकेकडून आलेले SMS, विशेषतः OTP असलेले, ते आपोआप डिलीट होणं किंवा तुम्हाला न मिळणं.
अरे बापरे, हे तर खूपच धोकादायक आहे.
हो ना, कारण यामुळे तुमच्या नकळत बँक व्यवहार होऊ शकतात.
ही लक्षणं खरंच गंभीर आहेत. जर कोणाला असं काही जाणवलं तर त्यांनी घाबरून न जाता सर्वात आधी काय करायला हवं, म्हणजे तात्काळ नुकसान कसं थांबवता येईल?
सगळ्यात पहिलं आणि अत्यंत महत्त्वाचं पाऊल, ताबडतोब फोनचं इंटरनेट बंद करा. वायफाय असेल तर ते बंद, मोबाईल डेटा असेल तर तो बंद, सगळं बंद.
अच्छा, इंटरनेट बंद का?
यामुळं काय होतं की जर बॅकग्राऊंडमध्ये मालवेअर तुमचा डेटा चोरून बाहेर पाठवत असेल तर त्याचा संपर्क तुटतो. पुढचं नुकसान तिथेच थांबतं, तात्पुरतं का होईना.
ठीक आहे, मग इंटरनेट बंद केलं, त्यानंतर लगेच काय?
लगेच WhatsApp Settings मध्ये जा, Linked डिव्हायसेस तपासा. जे जे अनोळखी डिव्हाइस दिसेल त्याला लॉग आउट करा. हे खूप खूप महत्त्वाचं आहे.
आणि ते संशयास्पद ॲप जे या सगळ्याचं कारण असू शकतं, त्याचं काय करायचं?
जर तुम्हाला नक्की आठवत असेल की कोणतं ॲप नुकतंच इन्स्टॉल केलं होतं आणि ते संशयास्पद वाटतंय, तर ते अनइन्स्टॉल करण्याचा प्रयत्न करा.
पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ह्यापुढे कोणतंही ॲप फक्त आणि फक्त गुगल प्ले स्टोअर किंवा ॲपल ॲप स्टोअरसारख्या अधिकृत ठिकाणांहूनच घ्या.
बरोबर.
कुठूनही आलेली, कोणीही पाठवलेली APK file कितीही आकर्षक वाटली तरी इन्स्टॉल करायची नाही. क्विक पण हेच सांगते वारंवार.
आणि WhatsAppच्या स्वतःच्या सुरक्षेसाठी काय करता येईल लगेच?
WhatsAppमध्ये एक Two step verification नावाचा पर्याय आहे. तो लगेच चालू करा. यात तुम्हाला एक 6 अंकी पिन सेट करावा लागतो. हा पिन नंतर कधीतरी WhatsApp पुन्हा इन्स्टॉल करताना किंवा दुसऱ्या डिव्हाइसवर वापरताना लागतो. आणि त्यासाठी तुमचा ईमेल ID पण जोडता येतो. म्हणजे पिन विसरलात तर रिकव्हर करता येतो. WhatsApp स्वतः सांगतं हे करायला.
आणि समजा आर्थिक फसवणुकीचा संशय आला तर?
तर अजिबात वेळ घालवायचा नाही. लगेच तुमच्या बँकेशी संपर्क साधा. त्यांना सांगा काय झालंय. आणि हो, तुमचे नेट बँकिंग, UPI आणि ईमेलचे पासवर्ड पण लगेच बदला.
फोन पूर्णपणे स्वच्छ करण्यासाठी काय करता येतं? म्हणजे ॲप अनइन्स्टॉल नाही झालं किंवा अजूनही धोका वाटतोय तर?
अशावेळी एखादं चांगलं अँटीव्हायरस किंवा अँटी मालवेअर ॲप वापरून फोन स्कॅन करणं फायद्याचे ठरू शकतं. पण जर मालवेअर खूपच खोलवर गेलं असेल तर शेवटचा आणि खात्रीचा उपाय म्हणजे फोनला फॅक्टरी रिसेट करणं.
Factory reset.
हो, अविरासारख्या कंपन्या सांगतात की यामुळे फोन जसा कंपनीतून आला होता तसा होतो, सगळं मालवेअर निघून जातं. पण यात एक मोठा धोका आहे, तुमचा सगळा डेटा जातो, फोटोज, कॉन्टॅक्ट्स, फाईल्स सगळं.
अरे देवा.
म्हणून रिसेट करण्यापूर्वी महत्त्वाच्या डेटाचा बॅकअप घेणं खूप गरजेचं आहे. हा अगदी शेवटचा उपाय समजावा.
हे झाले नुकसान झाल्यावर काय करायचं ते. पण समजा परिस्थिती हाताबाहेर गेली असेल, म्हणजे हॅकरने WhatsApp अकाउंट पूर्णपणे ताब्यात घेतलं असेल आणि कदाचित तो टू स्टेप व्हेरिफिकेशन पिन पण बदलला असेल, तर ते अकाउंट परत मिळवता येतं का?
शक्य आहे, पण थोडी किचकट प्रोसेस आहे. पहिला प्रयत्न काय करायचा? आपलं सिम कार्ड वापरून WhatsAppवर पुन्हा रजिस्टर करायचं. तुम्हाला SMSने कोड येईल, तो टाका आणि लॉग इन करायचा प्रयत्न करा.
आणि जर त्याने टू स्टेप पिन विचारला जो हॅकरने बदललाय?
इथेच खरी अडचण येते. जर पिन बदलला असेल तर तुम्हाला तो माहीत नसणार. अशावेळी WhatsApp साधारणपणे 7 दिवसानंतर पिनशिवाय अकाउंट रिकव्हर करण्याची संधी देतं. पण तोपर्यंत हॅकर तुमच्या अकाउंटचा गैरवापर करू शकतो.
7 दिवस? मग काय करायचं?
त्यामुळे लवकरात लवकर WhatsAppच्या अधिकृत सपोर्ट टीमशी संपर्क साधा. त्यांना सगळी माहिती द्या, पुरावे द्या की हे सिम कार्ड तुमचंच आहे. मग ते अकाउंट परत मिळवण्याची प्रक्रिया सुरू करतील.
या सगळ्या गोंधळात पोलिसात तक्रार करणं किती महत्वाचं आहे?
खूप महत्वाचं. तुम्ही तुमच्या जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सायबर गुन्ह्याची जेन्युइन तक्रार म्हणजे FIR दाखल करायलाच हवी.
तक्रार करताना तुमचा मोबाईल नंबर, आधार कार्डची कॉपी आणि शक्य असल्यास फोनचा IMCI number द्यावा लागतो.
IMSI number हा कुठे असतो?
तो सहसा फोनच्या सेटिंग्जमध्ये अबाउट फोन किंवा स्टेटसमध्ये मिळतो किंवा फोनच्या बॉक्सवर पण असतो. हा नंबर पोलिसांना तपासात खूप मदत करतो, कारण यावरून ते मोबाईल कंपनीकडून माहिती मिळवू शकतात.
आणि ऑनलाईन तक्रार करायची सोय आहे का?
हो, आहे ना. भारत सरकारचं National Cyber Crime Reporting Portal आहे, cybercrime.gov.in. तिथे तुम्ही ऑनलाईन तक्रार नोंदवू शकता. टाइम्स ऑफ इंडियाच्या बातमीत पण याचा उल्लेख आहे. तक्रार नोंदवल्याने पोलिसांना पण अशा गुन्ह्यांची व्याप्ती कळते.
बरोबर आहे. हे सगळं झालं, नुकसान झाल्यावर काय करायचं? पण म्हणतात ना, उपचार करण्यापेक्षा प्रतिबंध बरा. तर भविष्यात अशा फसवणुकीपासून वाचण्यासाठी आपण काय खबरदारी घेऊ शकतो? काय आहेत प्रतिबंधात्मक उपाय?
अगदी बरोबर. सगळ्यात बेसिक नियम, ॲप्स फक्त आणि फक्त अधिकृत ॲप स्टोअरवरूनच डाउनलोड करा, म्हणजे गुगल प्ले स्टोअर किंवा ॲपल ॲप स्टोअर. WhatsApp वर SMSमध्ये, ईमेलमध्ये आलेल्या कोणत्याही अनोळखी लिंकवरून APK file download करणं म्हणजे धोका विकत घेणं आहे, ते टाळाच.
आणि ते जे आकर्षक किंवा भीतीदायक मेसेज येतात त्यांचं काय?
तिथे आपली जागरूकता महत्वाची. कोणताही मेसेज जो तुम्हाला घाई करायला लावतो, लगेच क्लिक करा, ऑफर फक्त 5 मिनिटांसाठी, किंवा भीती घालतो, तुमचं अकाउंट ब्लॉक झालंय, किंवा अवास्तव आमिष दाखवतो, तुम्ही आयफोन जिंकला आहात, अशा मेसेजवर लगेच विश्वास ठेवू नका. क्विक पण म्हणतं की ही घाई करायला लावणं हीच सोशल इंजिनिअरिंगची मुख्य युक्ती आहे. जरा थांबा, विचार करा, खात्री करा, गरज वाटली तर संबंधित कंपनीच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन तपासा.
Two step verification बद्दल आपण बोललो, ते परत एकदा सांगा, ते किती महत्वाचं आहे?
खूप जास्त महत्वाचं. WhatsApp मध्ये ते नेहमी चालूच ठेवा. हा तुमच्या अकाउंटवर सुरक्षेचा एक जास्तीचा आणि मजबूत थर आहे. WhatsApp स्वतः याची शिफारस करतं.
आणि फोनच्या आतल्या सेटिंग्जमध्ये नियमितपणे काही तपासायला हवं का?
हो, अधूनमधून तुमच्या फोनच्या सेटिंग्जमध्ये ॲप सेक्शनमध्ये जा. तिथे प्रत्येक ॲपला तुम्ही कोणकोणत्या परवानग्या, परमिशन्स दिल्या आहेत ते बघा. अनेक ॲप्स गरजेपेक्षा जास्त परवानग्या मागतात आणि आपण नकळत अलाव करून टाकतो.
उदाहरणार्थ?
समजा एखादा टॉर्च ॲप आहे, त्याला तुमच्या कॉन्टॅक्ट्स किंवा लोकेशनची परवानगी कशाला हवी? जी परवानगी अनावश्यक वाटते ती काढून टाका.
आर्थिक व्यवहार करताना काय काळजी घ्यावी?
बँकेच्या कामासाठी शक्यतो बँकेचं अधिकृत ॲप किंवा त्यांची सुरक्षित वेबसाईटच वापरा. फोन बँकिंग किंवा SMS बँकिंगवर जास्त अवलंबून राहू नका, खास करून संवेदनशील कामासाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमचा OTP म्हणजे वन टाइम पासवर्ड कधीही कोणालाही सांगू नका. बँकवाले पण तो कधी मागत नाहीत.
आणि सॉफ्टवेअर अपडेट्स, बरेच जण ते टाळतात, त्यांचं काय?
ती खूप मोठी चूक आहे. तुमचा फोन अँड्रॉइड असो किंवा iOS, आणि त्यातले सगळे ॲप्स नेहमी अपडेटेड ठेवा.
कंपन्या या अपडेट्समधनं फक्त नवीन फीचर्स देत नाहीत, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नुकत्याच सापडलेल्या सुरक्षा त्रुटी म्हणजे सिक्युरिटी वल्नरेबिलिटीज दुरुस्त करतात. याला सिक्युरिटी पॅचिंग म्हणतात.
अच्छा.
WhatsApp.comवर सुद्धा नियमित अपडेट्सचं महत्त्व सांगितलं आहे. अपडेट्स टाळणं म्हणजे हॅकर्सना एक प्रकारे आमंत्रण देण्यासारखं आहे.
ठीक आहे. म्हणजे जागरूकता, Settings तपासणं, अपडेट्स आणि अधिकृत सोर्स वापरणं हे सगळं महत्त्वाचं आहे. पण समजा एवढी सगळी काळजी घेऊनही कोणीतरी बळी ठरलंच, आर्थिक नुकसान झालं किंवा महत्त्वाची माहिती गेली, तर कायदेशीर कारवाई आणि तक्रार नोंदवण्याची प्रक्रिया नेमकी कशी असते? परत एकदा सांगाल का?
हो. पहिलं पाऊल म्हणजे जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये FIR दाखल करणं. जर पैशांची फसवणूक झाली असेल तर बँकेचं स्टेटमेंट, संशयास्पद मेसेजचे स्क्रीनशॉट्स, ती फसवी लिंक असल्यास हे सगळं पुरावा म्हणून पोलिसांना द्या.
ऑनलाईन पोर्टलवर तक्रार केली तरी चालते ना, की FIR दाखल करणं जास्त महत्त्वाचं आहे?
ऑनलाईन पोर्टल cybercrime.gov.in नक्कीच सोयीचं आहे आणि राष्ट्रीय पातळीवर डेटा गोळा करण्यासाठी महत्त्वाचा आहे. पण जेव्हा गुन्हा गंभीर असतो, जिथे तपास करून आरोपींपर्यंत पोहोचायचं असतं किंवा गेलेले पैसे परत मिळवण्याची शक्यता तपासायची असते, तिथे पोलीस स्टेशनमध्ये जाऊन रीतसर FIR दाखल करणं जास्त प्रभावी ठरतं. शक्य असल्यास दोन्ही करावं.
तक्रार करताना अजून कोणती माहिती पोलिसांना उपयोगी पडू शकते?
ज्या नंबरवरून मेसेज आला तो नंबर, जर कोणत्या वेबसाईट किंवा ॲपवरून फसवणूक झाली असेल तर त्याचं नाव किंवा URL, फसवणूक कधी झाली, कशी झाली याचा क्रमवार तपशील. जेवढी जास्त आणि अचूक माहिती तुम्ही द्याल तेवढं पोलिसांना तपास करायला सोपं जातं.
आणि या तक्रारींचं पुढे काय होतं? पोलीस खरंच कारवाई करतात का यावर?
हो, नक्कीच करतात. टाइम्स ऑफ इंडियाच्या वृत्तानुसार अनेक शहरांमध्ये पोलिसांनी अशा सायबर गुन्ह्यांची गंभीर दखल घेतली आहे. लोकांकडून मिळालेल्या तक्रारींच्या आधारावर तपास करून काही रॅकेट्स उघडीस आणली आहेत, अटकसत्र पण झाली आहेत. त्यामुळे तक्रार करणं वाया जात नाही. उलट तुमच्या तक्रारीमुळे इतरांनाही अशा फसवणुकीपासून वाचायला मदत होऊ शकते.
खरंच आजची ही चर्चा खूप महत्त्वाची आणि डोळे उघडणारी होती. आपण या बनावट APK files कशा काम करतात, त्यांचे धोके काय आहेत, हॅक झाल्यास काय करायचं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःला कसं सुरक्षित ठेवायचं, या सगळ्यावर खूप सविस्तर बोललो.
अगदी. जाता जाता काही गोष्टी परत एकदा लक्षात ठेवूया. अनोळखी APK फाईल्सपासून 100% लांब राहा. तुमच्या फोन आणि WhatsAppमध्ये होणारे असामान्य बदल, जसं की Linked डिव्हाइसेस, बॅटरी लवकर संपणं, विचित्र मेसेज येणं, याकडे लक्ष द्या. धोका जाणवल्यास शांत रहा, लगेच योग्य पावलं उचला. इंटरनेट बंद करा, अनोळखी डिव्हाइसेस लॉग आउट करा, पासवर्ड बदला.
आणि प्रतिबंधात्मक उपाय म्हणजे Two step verification, फक्त ऑथराइज्ड ॲप स्टोअर वापरणं आणि संशयास्पद लिंक्स व मेसेजेसकडे दुर्लक्ष करणं, हे आता आपल्या डिजिटल आयुष्याचा भागच बनलं पाहिजे.
बरोबर. आणि शेवटी एक विचार.
आजच्या या डिजिटल जगात आपण सुरक्षितेसाठी अनेकदा महागड्या अँटीव्हायरसवर किंवा क्लिष्ट पासवर्ड्सवर अवलंबून असतो. पण खरी सुरक्षा फक्त तिथेच आहे का?
मग अजून कुठे आहे?
मला वाटतं ती आपल्या रोजच्या डिजिटल सवयींमध्ये आहे. आपल्या चिकित्सक विचार करण्याच्या क्षमतेमध्ये आहे. कोणतीही माहिती, ती कितीही आकर्षक असो किंवा भीतीदायक, त्यावर लगेच विश्वास न ठेवता ती पडताळून पाहण्याची सवय लावणं खूप गरजेचं आहे.
हे महत्वाचं आहे.
कारण तंत्रज्ञान जसजसं पुढे जाईल तसतसे लोकांच्या भावनांशी आणि विश्वासाशी खेळण्याचे मार्गही अधिक हुशारीचे होत जातील. त्यामुळे तंत्रज्ञानाइतकीच किंवा त्याहून जास्त आपली स्वतःची सजगता, आपली जागरूकता महत्त्वाची आहे. आणि आज आपण ज्या स्रोतांवर चर्चा केली ती माहिती या सजगतेसाठी नक्कीच उपयोगी ठरेल.
अगदी समर्पक विचार आहे हा. आशा आहे की ही माहिती ऐकणाऱ्या प्रत्येकाला उपयोगी पडेल आणि ते ऑनलाईन जगात अधिक सुरक्षित राहू शकतील.